पुढे पुढच्या बातमीकडे. जामनेरमध्ये पुण्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झालाय. अपघातामध्ये सात ते आठ प्रवासी जखमी झालेत. काँक्रिटीकरणाच्या कामामुळे ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची माहिती आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातल्या गारखेडा गावाजवळ पुण्याकडे जाणाऱ्या संगीतम ट्रॅव्हल्सचा अपघात झालाय आणि या अपघातामध्ये सात ते आठ प्रवासी जखमी झाले आहेत. गारखेडा गावाजवळ रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं एकतर्फी वाहतूक सुरू असून रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान जखमींना तातडीनं जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. पुण्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झालाय, ज्यामध्ये सात ते आठ जण जखमी झालेले आहेत. जामनेरमध्ये पुण्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा हा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये सात ते आठ प्रवासी हे जखमी झालेले आहेत. काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं एकतर्फी वाहतूक सुरू असून रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रॅव्हल्स पलटी झाल्याची प्राथमिक माहिती कळतीये.